चमचमीत मासे खाणं जेवढं सोपं तेवढे मासे पकडणं कदाचित कठीण. त्यामुळेच रत्नागिरीमध्ये एक अनोखी स्पर्धा रंगलेली पाहायला मिळते आहे. समुद्र किनाऱ्यावरती या ठिकाणी जे मासे आहेत ते पकडण्यासाठीची ही सगळी गर्दी पाहायला मिळते आहे. मासे पारंपरिक पद्धतीनं कसे पकडले जावे यासाठी रत्नागिरीजवळच्या मिऱ्या गावामध्ये ही स्पर्धा रंगलेली पाहायला मिळते आहे. गळाच्या साहाय्यानं मासे पकडून या ठिकाणी जो जास्तीत जास्त वजनाचा मासा या ठिकाणी कॅच करेल तो विजेता, अशी ही स्पर्धा रंगलेली पाहायला मिळते आहे. राज्यातून नव्हे तर देशभराच्या कानाकोपऱ्यातून जवळपास 150 स्पर्धक या ठिकाणी मिऱ्या समुद्रकिनारी आलेले पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता की गळाच्या माध्यमातून हे सगळे जे स्पर्धक आहेत ते मासे पकडण्याची कसरत या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. आपण या ठिकाणी अनेक प्रकारचे मासे या ठिकाणी खाल्ले असतील, मात्र सध्या हे जे सगळे स्पर्धक आहेत तुम्ही बघू शकता की मोठी गर्दी सध्या मिऱ्या समुद्रकिनारी झालेली पाहायला मिळते आहे. आणि 300 ग्रॅमच्या वजनाच्या पेक्षा जास्त जो या ठिकाणी मासा पकडेल तो या ठिकाणी विजेता असतो आणि त्याच अनुषंगानं ही स्पर्धा रंगलेली पाहायला मिळते आहे. विविध प्रकारचे मासे म्हणजे स्टिंग, मोडोसा, नंतर जिती, कॅटफिश अशासारखे मासे जे आहेत ते या ठिकाणी पकडले जातात. नेमकं या स्पर्धेचं उद्दिष्ट काय आहे, नेमकं ही स्पर्धा का आयोजित केली गेली, आपल्यासोबत काही आयोजक आहेत, आपण त्यांना विचारून घेऊया. पण साहेब, नेमकं काय सांगाल, काय उद्देश आहे ह्याचा आणि एक वेगळी स्पर्धा कोकणामध्ये रंगलेली पाहायला मिळते, काय सांगाल?
ही जी स्पर्धा आहे ती मिऱ्या पर्यटन संस्थेमार्फत आम्ही भरवण्यात आलेली आहे. पर्यटनाला चालना देण्यासाठी म्हणून आम्ही ही स्पर्धा भरवलेली आहे आणि कॅच अँड रिलीज या पद्धतीने आम्ही ही स्पर्धा भरवलेली आहे, सर्व नियमांचं पालन करून. आणि 300 ग्रॅम वजनाच्यापेक्षा जास्त असणारे आणि जास्तीत जास्त वजनाचा जो मासा कोण पकडेल 300 ग्रॅमच्या वरचा तो विजेता ठरवण्यात येईल. असे 4 नंबर आम्ही काढलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त फर्स्ट कॅच, मोअर कॅच आहे, लिटिल अँगलर आहे आणि अशा भरपूर स्वरूपाचे अजून त्याला पारितोषिकं आहेत. आणि ही स्पर्धा पर्यटनाला चालना देण्यासाठी एक आमच्या गावाला आणखीन पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्व यावं, आमची संस्था आता नवीन आहे त्यामुळे आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
नक्कीच. मासे खाण्याबरोबरच या मासे पकडण्याचा आस्वाद जो आहे तो पर्यटकांना घेता यावा यासाठी ही अनोखी स्पर्धा मिऱ्या गावात या ठिकाणी रंगलेली पाहायला मिळते. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.